हॅलो फ्रेंड, मी Jyoti, Jyoti किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज ओल्या नारळाचा किसपासून खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे हे साहित्य सर्व घेतले आहे. एवढ्या साहित्यात आपल्याला खोबऱ्याची बर्फी बनवायची आहे. एक वाटी पूर्ण भरून असं खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि पाव वाटी म्हणजे त्याच्या निम्म्याला मी साखर घेतली आहे आणि पाव वाटी दूध घेतलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर मी आता कढई गरम करायला ठेवले आहे. त्यात आपण हा ओला नारळाचा किस त्यावर परतून घेऊ व्यवस्थित, जेणेकरून त्यातलं सर्व मॉइश्चर पूर्णपणे सोकून जाईल. खोबरं आता आपलं चांगल्या प्रकारे भाजून झालं आहे. यात आता पाऊण कप जे दूध घेतलं आहे ते घालून व्यवस्थित आपण त्याला मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला दूध मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणखीन थोडं दूध ह्यातलं आटलं की मग ह्यात आपण साखर घालून परतून घेऊ व्यवस्थित. आता ह्यात आपण साखर घालून घेऊ. मी ह्यातली निम्मी साखर घालणार आहे, जास्त पण मला गोड आवडत नाही. तुम्हाला हवं असल्यास तर जास्त घाला किंवा गोड कमी आवडत असेल तर कमी घाला. आता ही साखर पूर्णपणे ह्यात आपल्याला विरघळून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बर्फी व्यवस्थित अशी बनेल. आता दिसायला हा किस किती पांढरा खड दिसत आहे बघा. मगाशी थोडा असा काळपट वाटत होता, पण आता पांढरा शुभ्र दिसत आहे. करायला सोपी, साधी, चविष्ट अशी ही नारळाची बर्फी बनते. खूप झंझट नाही, लहान मुलांना खूप आवडीने खातात ही लहान मुले. साखरमध्ये आपल्याला बर्फी ही कमीत कमी 8 ते 10 मिनिट अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची बर्फी व्यवस्थित निघली पाहिजे. जास्त काही गडबड करायची नाही, थोडा वेळ लागतो, पण बर्फी खायला एकदम मस्त असं हलवाई टाईप बर्फी बनते आपली. करायला खूप सोपे आहे, फक्त थोडा आरामात ही बर्फी करावी लागते. आणि गॅस हा आपला मीडियममध्येच आहे, जास्त हाय केला नाही आहे गॅस, मी मीडियम साईजवर ठेवून बनवत आहे. आता किस हा कढई सोडत आहे, म्हणजे आपली खोबऱ्याच्या बर्फीचा जो परफेक्ट आहे ते झाला आहे. आता आपण एका प्लेटला किंवा ताटीला तेल लावून घेऊ.
आता प्लेटीला मी असं तेल लावून घेतलं आहे थोडं. हे पहा, हा तेलकट झाला आहे. आता ह्यावर आपल्याला हे तयार झालेले मिश्रण काढून घ्यायचं आहे. जर रूम टेम्परेचरवर ही बर्फी आपल्याला सेट करायची असेल तर किमान 7 ते 8 तास लागतात. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सेट करणार असाल तर एक अर्ध्या तासात आपली ही बर्फी बनून जाते. आता ह्याला व्यवस्थित आपण पसरून घेऊ. अशा प्रकारे मी ह्याला हाताने थापून घेतला आहे आणि पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला बर्फी कापायची आहे. तोपर्यंत बर्फी आपली कापायची नाही, व्यवस्थित ती सेट झाली पाहिजे तरच कुठे त्याची व्यवस्थित अशा बर्फ्या निघतील. हे अशा प्रकारे हाताने थापून घ्या. जर तुम्हाला गरम वाटत असेल तर तुम्ही चमच्याने किंवा वाटीने हे थापून घेऊ शकता. आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे, लहान मुलेही खूप आवडीने खातात. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी सेट करायला ठेवायचं आहे. हे पहा, आपली बर्फी व्यवस्थित अशी सेट झाली आहे. आता ह्याला मी तुम्हाला कापून दाखवते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ह्याचे काप बनवून घेऊ शकता. मी असे चौक प्रकारचे काप करून घेतले आहे. त्यातून ह्या बर्फ्या कशा प्रकारे निघल्या आहेत हे पहा, किती छान आणि व्यवस्थित असं सेट झालं आहे. जास्त मेहनत घ्यायला लागत नाही, फक्त एवढंच की त्याला थोडा वेळ व्यवस्थित असं शिजवू द्यायला लागतं आणि आपली अशी ही नारळाची बर्फी बनवून तयार होते. जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.